हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आता जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलंच आहे, आपल्याला पालकमध्ये एक बटाटा किसून घालायचा आहे आणि त्यापासून अगदी वेगळी अशी एक रेसिपी करायची आहे. तर त्यासाठी बघा इथे पालक घेतली आहे मी एक जुडी. आता ही स्वच्छ धुवून घेऊया आधी. पालक बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाणी निथळून घ्यायचं शक्य होईल तेवढं. त्यानंतरनं हिला कट करून घ्यायची आपल्याला. आता संपूर्ण पालक काही कट करून दाखवणार नाही, अगदी थोडीशी पालक मी फक्त तुम्हाला दाखवते कशी कट करायची आहे ते. मग त्या पद्धतीने तुम्ही सगळी पालक कट करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने पालक ठेवून दोन भाग करून त्याचे एका साईडला करून घ्यायची, म्हणजे मग ती व्यवस्थित चिरता येते आपल्याला. आता मी पालक चिरतीये तोपर्यंत तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक करायला विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला छान अशी पालक कट करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने बघा आता मी सगळी पालक कट करून घेते. बघा आपली पालक कट करून झालेली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण. तर बघू शकता तुम्ही, आणि बाउल घेताना मोठाच घ्या, कारण की पुढे तुम्हाला समजेल. तर त्यामुळे शक्यतो पालक काढायला मोठा बाउल घ्यायचा असा, किंवा तुम्ही परात किंवा मोठं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल, पण ताट आणि परातीपेक्षा बाउल जास्त बरा पडेल. तर बघा आता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि त्याची वरची साल काढून घेतलेली आहे. हा कच्चा बटाटा आहे, तुम्ही उकडून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे, पण त्याला परत वेळ घालवायची गरज नाही आहे. कच्चा बटाटासुद्धा ह्या रेसिपीला चालू शकतो. अशा पद्धतीने बटाटा किसून घ्यायचा आहे. तो थोडासा बटाटा मी त्यावरती किसला, पण नंतर लक्षात आलं की धुवून घेतला पाहिजे, त्यामुळे मग बटाटा साईडला किसून धुवून पिळून मग यामध्ये टाकला आहे. त्यानंतर इथे बघा एक मोठा चमचाभर लसूण घातलेला आहे मी ठेचून. त्यानंतर आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत यामध्ये एक चमचाभर. आणि आता मसाले घालूया सुके. सगळ्यात आधी अगदी थोडीशी हळद घातली आहे मी. त्यानंतर लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता बेडगी मिरची पावडर घालायची आहे, अगदी थोडीशी घातलेली आहे कलरसाठी. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे, कोणताही गरम मसाला घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा धना पावडर घालून घ्यायची आणि यावरती आता आपल्याला ओवा घालायचा आहे, हातावरती क्रश करून घालायचा ओवा.
आता ओवा घातला की लगेचच यामध्ये आपण बेसन पीठ घालूया. अगदी छोटी वाटी आहे बघा ही, छोट्या वाटीने एक वाटीभर बेसन पीठ घातलं आहे मी. आपण भजी करणार नाही आहोत, पुन्हा सांगते. तर बघू शकता तुम्ही इथे एक मोठी वाटी इतपत मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीचं घ्या, बाजरीचं घ्या, अगदी कोणतंही पीठ चालेल, तांदळाचं घेतलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे छान एकजीव करून घ्यायचे. आता आपण ह्याचे पराठे करणार नाही आहोत, त्याचबरोबर आपण धपाटेसुद्धा नाही करणार. तर नक्की काय करायचं आहे ह्याचं, ना भजी करायची ना पराठे ना धपाटे, नेमकं काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे ते व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा आधी सगळ्यात आधी आहे ना हे पीठ संपूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने छान हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. बरं, ह्याचा आपल्याला गोळा मळायचा नाही आहे घट्ट. तुम्ही पाहू शकता अगदी या पद्धतीने पीठ झालं पाहिजे, पण पाणी थोडं थोडं यासाठी घालायचं, जर गाठी झाल्या तर मग फोडत बसायला खूप वेळ जातो आपला, त्यामुळे शक्यतो हळूहळू पाणी घालून अशा पद्धतीने पीठ करून घ्या. एक पॅन ठेवायचा आहे, एक चमच्यालाही कमी तेल घालायचं. आता बघा तेल छान असं पसरवून घेऊया. सगळीकडे तेल असं छान पसरवून घ्यायचं. अगदी कमी तेलामध्ये हा पदार्थ तयार होतो, त्याचबरोबर भरपूर पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांना जर करून दिलात ना तर मुलं खरंच खूप आवडीने खातील, त्यांना समजणारसुद्धा नाही की नेमकं कशाचं केलं आहे हे. तर बघा इथे 2 पळ्या बॅटर मी घालून घेतलेलं आहे तव्यावरती आणि हे छान असं हलक्या हाताने पसरवून घ्यायचे. असं टॅप करत करत पसरवलं ना की त्याला छान जाळी येते, जी नंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर बघू शकता तुम्ही छान एकसारखं सगळीकडनं पसरवून घेतलं आहे. खूप जाड ठेवायचं नाही आहे, त्याचबरोबर खूप पातळसुद्धा करायचं नाही आहे. आपली नॉर्मल आपण भाकरी केवढी जाड करतो अगदी तेवढीच ठेवायची, खूप पातळ नाही खूप जाडसुद्धा नाही. बघू शकता तुम्ही एका साईडने झालेलं आहे हे आणि बघा किती छान डॉट आलेत, म्हणजेच त्याला जाळीसुद्धा छान सुटते. आता अगदी बघा अर्ध्या चमच्यालाही कमी तेल टाकून घेतलं आहे परत मी वरच्या साईडनी. याची एक साईड भाजायला आपल्याला 2 मिनटं लागलेले आहेत. मीडियम गॅसवरती 2 मिनटं झाकण ठेवून एक साईड भाजून घेतली मी. आता पलटी करूया. बघू शकता तुम्ही मस्त छान खरपूस खमंग असं हे भाजलं गेलेलं आहे. अशाच पद्धतीने भाजलेलं हवं, खूप डाग पाडायचे नाही आहेत याला, त्याचबरोबर कच्चंसुद्धा ठेवायचं नाही आहे. आता परत झाकण ठेवूया 1 ते 1.5 मिनटं कमीत कमी आणि झाकण काढूया. तर बघू दुसरी साईड झाली एक आपली. तर बघू शकता तुम्ही दुसऱ्या साईडनी सुद्धा बऱ्यापैकी झालेलं आहे, पण थोड्या ज्या कडा आहेत ना तिथे मला थोडं थोडं नॉर्मल असं कच्चं वाटत होतं, म्हणून मग मी असं दाबून दाबून दोन्ही साईडनी पुन्हा भाजून घेते. अगदी अशाच पद्धतीने आपल्याला हे पराठे करायचे ते किंवा डोसे म्हणू शकता तुम्ही. खूप छान आणि खूप हेल्दी आहे खरं तर. लहान मुलांना पालक खाल्लाच पाहिजे लहान मुलांनी, आणि मुलांनीच काय मोठ्यांनीसुद्धा खाल्ला पाहिजे.
आणि टिफिनसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी वेळ खाऊ नाही आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही करू शकता. सकाळचा भाजी पोळी करायला जेवढा वेळ लागतो ना, त्यापेक्षा कितीतरी कमी वेळामध्ये हे डोसे तयार होणार आपले. त्यामुळे नक्कीच एकदा तरी ही रेसिपी तुम्ही करून बघा. तुम्ही बघू शकता दुसऱ्यांदा मी तेल टाकताना खूप कमी तेल टाकले. ह्या डोस्यांना खरं तर तेलाची गरजच नाही आहे जास्त. अगदी कमीत कमी तेलामध्ये हे मस्त मऊ लुसलुशीत डोसे होतात. मी पुढे तुम्हाला दाखवते की नक्की हे किती मऊ आणि कसे होतात ते. तर बघू शकता तुम्ही दुसरासुद्धा डोसा मी याच पद्धतीने पसरवून घेतला आहे. अगदी सहज डोसा पसरवला जातो. झाकण ठेवूया आपण, परत खालच्या साईडनी एक 1.5 ते 2 मिनटं छान भाजून घेऊया आणि मग हे पलटी करूया आणि पुन्हा झाकण ठेवून दुसरी साईडसुद्धा भाजून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही आपले डोसे मस्त असे झालेले आहेत. भरपूर डोसे होतात यामध्ये. आता मी सध्या तुम्हाला 2 करून दाखवलेत, कारण की हे डोसे गरम गरम खायला जास्त छान लागतात. तर बघा मस्त जाळी आली आहे दोन्ही डोशांना आणि खूप छान झालेले आहेत. त्याच्या ज्या किनारी असतात ना त्या एकदम अशा कुरकुरीत होतात आणि मध्ये असं मऊ सॉफ्ट एकदम खूप छान होतात खरंच हे डोसे. एकदा तरी नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. त्याबरोबर ही चटणी केली मी, त्याची रेसिपी तुम्हाला झटपट तोंडी सांगते. आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं, कोथिंबीर घ्यायची, हिरवी मिरची, लिंबू, साखर आणि मीठ आणि 1-2 लसणाच्या पाकळ्या. हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं. कसलीही फोडणी द्यायची गरज नाही. मिक्सरमधनं डायरेक्ट वाटीमध्ये घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यातनं. मस्त अशी आपली चटणी तयार आहे. माझी ही झटपट चटणीची रेसिपीसुद्धा करून बघा. ह्या पराठ्यांसोबत किंवा डोस्यांसोबत खूप जास्त छान लागते. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.